नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
पुण्यातून एक मोठी दुःखद बातमी समोर आली आहे. लोणावळ्यातील भुशी डॅम परिसरात पर्यटनासाठी आलेले पाच जण वाहून गेले आहेत. धक्कादायक म्हणजे वाहून गेलेले पाच जण एकाच कुटुंबातील होते. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल येथून हे कुटुंब वाहून गेले. काय घडले नेमके? भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील धबधब्याला रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून ओळखलं जातं. अन्सारी कुटुंब रविवारी परिवारासोबत वर्षाविहारासाठी या परिसरात आले होते. हे सर्वजण पाण्याच्या प्रवाहात भिजण्याचा आनंद घेण्यासाठी गेले, मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने दुर्दैवाने हे सगळेजण वाहून गेले. वाहून गेलेल्यांमध्ये लहान मुलांचा आणि महिलांचा देखील समावेश आहे. लोणावळ्यातील भुशी धरण सध्या ओव्हरफ्लो झाले आहे. लोणावळा परिसरात शुक्रवार शनिवार झालेल्या जोरदार पावसाच्या सरी आणि आज रविवारी सकाळपासून झालेला पाऊस यामुळे भुशी धरण ओसंडून वाहू लागले आहे. त्या वाहून गेलेल्या परिवाराचा सर्वत्र शोध घेतले जात आहे, पण पावसाचा कहर आणि भुशी धरणाचा ओव्हरफ्लो असल्याने शोध मोहिमेस अडचण निर्माण होत आहे.